आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Sangli जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या VITA शाखेच्या माध्यमातून तसेच बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून VITA नगर परिषदेच्या कर्मचारी स्वर्गीय अनिता विजय सकट यांचे कर्ज इन्शुरन्स पॉलिसीद्वारे पूर्णपणे नील करण्यात आले. या माध्यमातून स्वर्गीय सकट यांच्या कुटुंबाला 11 लाख रुपयांचा धनादेश प्रदान करून मोठा आर्थिक दिलासा देण्यात आलाय. बँकेच्या कर्ज विमा योजनेमुळे मयत कर्जदाराच्या कुटुंबावर येणारा आर्थिक भार कमी झाला असून ही योजना समाजहिताचा उत्तम असा आदर्श ठरत आहे. या प्रसंगी बोलताना अमोलदादा बाबर यांनी सांगितलं की सहकारी बँकिंग ही फक्त कर्ज देण्यासाठी नसून संकटाच्या काळात सदस्यांच्या कुटुंबाला आधार देणे हेही आमचे कर्तव्य आहे. अशा योजनामुळे सदस्यांना व त्यांच्या कुटुंबियांना खरी आर्थिक सुरक्षा मिळते. या प्रसंगी स्वर्गीय अनिता सकट यांच्या कुटुंबियांनी भावनिक शब्दात अमोलदादा बाबर यांच्या मनापासून आभार मानले. अमोलदादांच्या प्रयत्नामुळे आज आमच्या कुटुंबावरचे ओझे हलके झाले. त्यांनी खऱ्या अर्थाने आधार दिलाय. संकटाच्या काळात दिलेला हा हातभार आम्ही कधीही विसरणार नाही, असे कुटुंबियांनी सांगितले. सदर कर्ज नील दाखला प्रदान कार्यक्रमास तालुका विभागीय अधिकारी रिटेक. सदर कर्ज नील दाखला प्रदान कार्यक्रमास तालुका विभागीय अधिकारी ए. ए. मुल्ला, SRO SV Shinde, शाखाधिकारी YG Shikalgar तसेच पप्पूदाजी कदम उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.